हाय गाईस, तुमचं स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. आम्ही आता बघा कुठं पोचलो आहे, माणगावला. सकाळी 7 वाजता निघालो, तरी पण खूप ट्रॅफिक आणि त्याच्यात पाऊस येतोय जातोय, येतो जातोय. ट्रॅफिकमध्ये खूप कंटाळा येतो. आणि आता आमच्या बघा या बॅगा बघा किती आहे. जाणार 4 दिवसासाठी, पण बॅगा बघा. पण कोकणात जाण्याची मजा वेगळीच आहे. मग आम्ही थांबलो हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी, भूक लागलेली. हे बघा उतरत आहेत. हा हॉटेल आहे. याला खूप भूक लागलेली आहे, पण वेटर काही ऐकतच नव्हता, लवकर येतच नव्हता वेटर, म्हणून सगळे बसले आपले. ह्या येत आहेत. आणि इकडे ह्याच्या पाठीमागे वॉटर पार्क आहे, खूप छान वॉटर पार्क आहे. आणि ट्रेन चालली बघा. आणि याला खूप भूक लागलेली आहे, म्हणून तो बघतोय पाठीमागे कोण काय खातोय. ह्याला सगळीकडं पहिली भूक लागते. मग आली मिसळ मागवली सगळ्यांना. ह्याला तिखट खूप लागली मिसळ, म्हणून त्याला डोळ्यातून पाणी आलं, तरी खातोय. पण मिसळ छान होती, झणझणीत मिसळ होती. बघा काय भारी मिसळ आहे, झणझणीत मिसळ आहे. सगळ्यांनी मिसळ मागवलेली. त्या दोघींचा उपवास होता म्हणून त्यांना साबुदाणे वडे. आणि इथं गाणे ऐकतायत कानामध्ये ऐकून, एअरफोन घालताय. आणि आमचा खाऊन झाला म्हणून आम्ही बिलची वाट बघत होतो, बिल घेऊन कधी येत आहेत. कुठे गेले तरी गप्प बसणार नाही हे लोक. आणि मग आम्ही निघालो. ट्रॅफिक बघा, माणगावचा आहे स्टॉप.
हा बघा झोपलाय, याला झोप आली. हे बघा झोपले, सगळे झोपत आहे. मग आम्ही निघालो. आणि इथं नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे गावाला, म्हणून व्हिडिओ थोडा उशिरा येतो आहे, त्याबद्दल सॉरी. तुम्हाला तर माहिती आहे गावाला नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, म्हणून व्हिडिओ उशिरा येतो जरा. बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.